Pune Porsche car अपघात प्रकरणात आता वेगळं वळण यायला लागलंय. कार आपला अल्पवयीन मुलगा नाही तर ड्रायव्हर चालवत होता असा दावा बिल्डर विशाल अग्रवालने केलाय. आता त्यांचा आरोपी मुलगा तीच री पुढे ओढत गरीब ड्रायव्हरला बळीचा बकरा बनवण्याचा प्रयत्न करतोय अशी सुद्धा माहिती समोर आली आहे. ड्रायव्हरने पोलिसांना याआधीच बिल्डरचा मुलगा गाडी चालवत असल्याचा जबाब दिला होता. अशात पोलिसांनी आता मुलगाच गाडी चालवत होता याचे पुरावे गोळा करायला सुरुवात केली असंही सांगितलं जात आहे. बिल्डरचा मुलगा दारू पिऊन गाडी चालवत होता. त्यात झालेल्या अपघातात कल्याणी नगर भागामध्ये दोघांचा मृत्यू झाला. यानंतर जमावाने कार चालवणाऱ्या आरोपीला पकडून चांगला चोप दिला. या आरोपीला सोडण्यासाठी एका फोनवर आमदार पोलीस ठाण्यात हजर झाला. 15 तासात बिल्डर मुलाला निबंध लिहिण्याच्या आणि 15 दिवस ट्रॅफिक पोलिसांबरोबर राहून वाहतूक नियमन करण्यासारख्या हास्यास्पद अटी घालण्यात आल्या होत्या. यावरून पुण्यासह महाराष्ट्रभरातून संताप व्यक्त केला गेला. त्यानंतर या प्रकरणामध्ये तपासात जोर आलेला दिसला. या सगळ्यानंतर आता रिअल इस्टेट क्षेत्रातली बडी आसामी असलेल्या आणि राजकीय क्षेत्रात मोठं वजन असलेल्या या अग्रवाल कुटुंबाविरोधात कारवाई करायला सुरुवात झाली आहे. यावर आता ही केस भरकटवण्यासाठी अग्रवालांकडे नोकरी करणाऱ्या ड्रायव्हरला गोवण्याचा प्रयत्न सुरू झाल्याचं सांगितलं जातंय. बिल्डर नंतर आता त्याच्या मुलाने सुद्धा अपघात झाला तेव्हा मी नाही तर ड्रायव्हर कार चालवत होता असा दावा केलाय. आज या प्रकरणातील आरोपींची पोलीस कोठडी संपतेय आणि त्या पार्श्वभूमीवरती हा दावा महत्त्वाचा मानला जातोय. पोलिसांनी अग्रवालचं घर ते बार आणि जिथे जिथे कार गेली होती त्यांचे CCTV footage तपासलेत. फॉरेन्सिक पथकाकडून गाडीची तपासणी करण्यात आली आहे. ड्रायव्हरचा जबाब नोंदवला गेलाय. यात मुलाने जेव्हा गाडी चालवायला मागितली तेव्हा ड्रायव्हरने मालकाला फोन करून विचारणा केली होती. यावर मालकाने आपल्या मुलाला गाडी चालवायला दे असं सांगितलं होतं असं या ड्रायव्हरने जबाबात म्हटलेलं आहे. बिल्डर मालकाच्या सांगण्यावरूनच मुलाला गाडी चालवायला दिल्याचं ड्रायव्हरने आपल्या जबाबात म्हटलंय. या प्रकरणात आता पोलीस ड्रायव्हरलाच न्यायालयात साक्षीदार म्हणून हजर करणार असल्याची सुद्धा शक्यता व्यक्त केली जाते.